यानंतर मी विनंती करते आदरणीय सौभाग्यवती संध्या वाळूंज मॅम, पुणे यांना आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय संध्या वाळूंज मॅम.
Thank you. आदरणीय व्यासपीठ, कार्यक्रमास उपस्थित असणारे सर्व गुणी शिक्षक, सर्व रसिक श्रोते हो, सर्वांना माझा नमस्कार. राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यासाठी जमलेल्या सर्वांचे मी पुनश्चः स्वागत करते. महाराष्ट्र शिक्षक पॅनल हे एक नेटवर्क आहे माणसांचं, माणुसकीचं. विज्ञान तंत्रज्ञानाच्या या डिजिटल युगात आज एका क्लिकवर पाहिजे ती माहिती आपल्याला मिळू शकते, आपण ती शोधू शकतो. पण माणूस आपल्याला शोधता आलेला नाही, माणूस पण आपल्याला शोधता आलेला नाही आहे. आणि हेच माणूसपण शोधून माणुसकी रुजवण्याचं अत्यंत मोलाचं असं कार्य आपल्या पॅनलचे सर्वेसर्वा आदरणीय श्री दीपक सामे सर करताय. गेल्या 10 वर्षात छोट्याशा लावलेल्या रोपट्याचं प्रचंड महावृक्ष झालं आहे हे आज समोर बसलेल्या गर्दीतून लक्षात येते. दीपक सर आम्ही आणि MSP टीमने प्रत्येक जिल्ह्यात माणुसकीची एक साखळी तयार केली आहे. कोणत्याही जिल्ह्यात आपले काहीही काम असो, सरांना एक फोन केला की आपला MSPचा माणूस मदतीस तयार असतो. आणि आजपर्यंत हे सगळ्यांच्या लक्षातसुद्धा आलं आहे. आपल्याला आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले असतील, पण आजचा हा पुरस्कार काही खास आहे का? तर हा वेगळा आगळा पुरस्कार, आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असा पुरस्कार तो खास आहे, कारण पुरस्काराच्या निमित्ताने आपण MSP कुटुंबाशी कायमचे जोडले जाणार आहोत. इथे आपल्याला झोकून काम करणारे अनेक दिग्गज आणि एकूणच आमची जिल्हा समन्वयक आणि राज्य समन्वयक टीम यांच्याशी आपलं नातं जोडलं जाणार आहे. आजपर्यंतचे सर्व कार्यक्रम दीपक सरांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झालेत. कुठल्याही प्रकारचे राजकीय पाठबळ नसतानासुद्धा एवढा मोठा लोकसमुदाय एकत्र करणं हे खरोखरच सरांचं कौशल्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात MSPचं कार्य पोहोचो ही मी सदिच्छा व्यक्त करते. आजचा हा पुरस्कार सोहळा हा पुरस्कार सोहळा नाही आहे, तर हा लग्न सोहळा आहे. कारण का तर मागच्या वर्षी जेव्हा आम्ही पुरस्कार सोहळा घेतला त्याच वर्षी पुढच्या लग्न सोहळ्याची सुपारी फुटली असं मी म्हणेल, कारण तेव्हापासूनच कार्यक्रमाच्या पुढच्या कार्यक्रमाच्या नियोजनाला सुरुवात झाली. मग नियोजनाची सुरुवात म्हणजे काय, तर प्रमुख पाहुणे कोण असतील, कार्यक्रम कुठे ठेवायचा, कोणत्या जिल्ह्यात ठेवायचा, त्यासाठी काय काय योजना लागतील, या सगळ्यांची तयारी जवळजवळ सुपारी फुटल्यापासून सुरू होते. आणि आमचं हे MSP कुटुंब जे आहे, आपण बघतो की एक लग्न करण्यासाठी सुद्धा आपल्याला किती मेहनत लागते, किती मनुष्यबळ लागतं, किती पैसा लागतो, किती प्लॅनिंग लागतं. आणि आमचे सर आणि आमची संपूर्ण टीम हे लग्न सातत्याने करतं आहे दरच वर्षी आणि अतिशय सुंदर यशस्वीरित्या हा कार्यक्रम संपन्न होतो. मला बोलण्याची आयोजकांनी सरांनी संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानते. Thank you.
धन्यवाद मॅम. यानंतर मी विनंती करते आदरणीय मनीषा पवाल मॅम, पुणे यांना आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सन्माननीय पाहुणे आणि आज ज्यांच्या सन्मान सोहळ्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत असे दिग्गज गुरुजन, या सर्वांचं MSP परिवारात खूप खूप असे छान सहर्ष असे स्वागत. प्रथमतः सर्व पुरस्कारार्थींचे मनपूर्वक अभिनंदन. MSP म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पॅनल. ही कोणतीही संघटना नाही, हा एक शैक्षणिक समूह आहे. इथे कोणतेही राजकारण नसते. हा समूह म्हणजे अगदी शेगावपासून सुरू झालेला हा स्तुत्य उपक्रम खुलताबाद, औरंगाबाद, पुणे, नाशिक, शिर्डी आणि आज कोल्हापूर इथे आमची ही टीम आणि MSPचे अध्यक्ष आदरणीय चामे सर आणि आमची संपूर्ण MSPची टीम विनाखंड हा उपक्रम चालवत आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे MSPमध्ये फक्त या सर्व गोष्टी होतात, शैक्षणिक उपक्रम, शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठीचे शैक्षणिक उपक्रम, याबद्दलचे व्हिडिओ वगैरे या समूहामध्ये असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट तर माणसे जपणे, माणसे जोडणे, माणुसकी टिकवणे हा आणि ग्रुपमधील सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणे हा या MSPचा मुख्य करून आदरणीय चामे सरांचा हा महत्त्वाचा फंडा आहे आणि म्हणूनच आमची ओळख म्हणजे MSP. तर आज इथे जमलेल्या सर्व गुरुजनांनी आमच्या या आपल्या या समूहामध्ये आपल्या शिक्षकांना, सहकारी शिक्षकांना सामील करून घ्यावे. जाता जाता शेवटी एवढेच म्हणेन, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.